मोदी हटाव, मोदी हटाव यासाठी ज्यांनी प्रयत्न केले तेच बाजूला हटले, एकनाथ शिंदे. वर्धापन दिनाची तयारी झालेली आहे. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक घेतली होती आणि त्याचा आढावा आम्ही घेतला होता. येणाऱ्या वर्धापन दिनाच्या दिवसापासून पूर्णपणे सदस्य नोंदणी, पदाधिकारी नेमणुका, शिवसेना शाखा सुरू करणे याला पूर्णपणे प्राधान्य देण्याचा निर्णय झाला. त्याचबरोबर येणारे सण उत्सव जे आहेत, म्हणजेच आपल्या हिंदू धर्मातील दहीहंडी, गणपती, नवरात्र, दसरा पूर्ण जल्लोषात साजरे करण्याचे नियोजन आमचे झाले आहे. येणाऱ्या विधानसभेची निवडणूक ही महायुती म्हणून प्रचंड ताकदीनं आम्ही लढवणार आणि जिंकणार आणि त्यासाठी कार्यकर्ते पूर्णपणे तयार आहेत. मागील 2 वर्ष आम्ही राज्यातील जनतेसाठी काम करत आहोत. त्यामध्ये शेतकरी, कामगार, महिला वर्ग, युवा या सर्वांसाठी आम्ही झटत आहोत. सरकारने केलेल्या कामाची ते पोचपावती देतील. मोदी हटाव, मोदी हटाव यासाठी ज्यांनी प्रयत्न केले तेच बाजूला हटले गेले. मोदी तर पुन्हा पंतप्रधान झाले असल्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे.
झालेल्या लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेतली होती आणि त्याचा एक आढावा आम्ही घेतला आणि येणाऱ्या वर्धापन दिनाच्या दिवसापासून पूर्णपणे सदस्य नोंदणी, त्याचबरोबर शिवदूत नोंदणी, पदाधिकारी नेमणुका, शिवसेना शाखा सुरू करणे याला पूर्णपणे प्राधान्य देण्याचा निर्णय झाला. आणि त्याचबरोबर येणारे सण उत्सव जे आहेत, जे हिंदू सण उत्सव म्हणजे दहीहंडी, गोविंदा, गणपती, नवरात्र उत्सव, दसरा पूर्ण जल्लोषात जोरदारपणे साजरा करण्याचं नियोजन आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि येणारी विधानसभेची निवडणूक जी आहे, ही विधानसभेची निवडणूक महायुती म्हणून प्रचंड ताकदीने या ठिकाणी आम्ही लढवणार आणि जिंकणार आणि त्यासाठी कार्यकर्ते पूर्णपणे तयारीमध्ये आहेत, जोशामध्ये आहेत, उत्साहामध्ये आहेत.
सर, वर्धापन दिनाच्या निमित्तानं काही विशेष मोहीम राज्यातील जनतेसाठी तुम्ही घेऊन येणार आहात का?
राज्यातल्या जनतेसाठीच आम्ही काम करतोय गेले 2 वर्ष आणि त्यामध्ये शेतकरी आहेत, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा आणि ज्येष्ठ सगळ्यांसाठी, सर्व या सर्वांगीण विकासासाठी 2 वर्ष सरकारने जे केलेलं काम, त्यामुळेच या ठिकाणी आता येणारी विधानसभेची निवडणूक जी आहे, या कामाच्या जे काही सरकारने केलेलं काम त्याची पोचपावती या ठिकाणी देतील. या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या फेक नरेटिव्ह जे महाविकास आघाडीने पसरवलं की संविधान बदलणार, 400 पार झाल्यावर आरक्षण बदलणार, आरक्षण कमी करणार, हे गावागावामध्ये जाऊन हे खोटं फसवणूक करून ही मतं घेतलेली आहेत, ही तात्पुरती आहेत. आणि आता लोकांना एवढं कडू करून मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी तो हटे नाही.
हटाने वाले हट गए, मोदी जी तो प्रधानमंत्री की कुर्सी पे बैठ गए. अभी उनको चिंता है कि क्या हमने क्या कर दिया और अभी उनको गलती का एहसास हो रहा है. विधानसभा के चुनाव में, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हे चित्र पलटलेलं दिसेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.